माझे नाव मानस मनोहर गुरव. मी इयत्ता सहावीत शिकतो. माझ्या गोष्टीचे नाव आहे दृष्टी नाही दृष्टिकोन बदला. एक राजा होता. त्याचा मित्र सेनापती सकारात्मक विचाराचा होता. एक काही घडले की जे वाईट असो किंवा चांगले असो, की म्हणायचा, जे घडले ते चांगल्यासाठी घडले. एक दिवस काय झाले, राजा आपली तलवार साफ करत होता. तलवार साफ करत असताना ती तलवार ते राजाच्या पायावर पडली व तिथे सेनापती आला व म्हणाला, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. राजाला आला राग. राजाने सेनापतीला तुरुंगात टाकले. तरी सेनापती तेच म्हणाला, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. पुढच्या दिवशी राजा व काही शिपाई शिकारीला जातात जंगलात व ते त्यांची चुकामुक होते. राजा एकीकडे व शिपाई एकीकडे. त्यानंतर तिथे आदिवासी येतात व राजाला पकडून घेऊन जातात व आपल्या देवीकडे उभे करतात, बळी द्यायला उभे करतात व त्याची बळी देण्याआधी त्याला त्याचे पूर्ण निरीक्षण केले व आदिवासींना दिसले की हा राजा अपूर्ण आहे, ह्याचा अंगठा कापलेला आहे. मग त्या राजाला सोडतात व राजा आपल्या महालाची वाट धरतो. राजा महालात पोचतो व शिपायांना सांगतो की सेनापतीला सोडा. राजा सेनापतीला आपल्या जवळ घेतो व म्हणतो, अरे सेनापती, तुला जेलमध्ये 2 महिने जेलमध्ये टाकले तरी तू जे झाले ते चांगल्यासाठी झालं म्हणतोस. माझं बोट कापले तरी तू तेच म्हणतोस, ते कसे काय? सेनापती म्हणाला, अरे माझ्या मित्रा, जर का मी जेलमध्ये नसतो तर मी तुझ्याबरोबर जंगलात आलो असतो. जर मी जंगलात आलो असतो तर तुमच्याबरोबर मलाही पकडलं असतं. जर तुम्ही तर खंडित आहात म्हणून तुम्हाला सोडलं, माझी तर मान कटली असती. म्हणून मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचा सकारात्मक विचार करा. धन्यवाद.